नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. नागपुरात एकतर्फी प्रेमातून थरारक हत्येची घटना समोर आली आहे. गाडीखाना परिसरात चोवीस वर्षीय तरुणाची चाकूने भोसकून निर्दयी हत्या करण्यात आली आहे. घटनास्थळावर रक्ताचा थरार पाहून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. पाहुयात नेमकं काय घडलं. नागपूरच्या गणेशपेठ पोलीस ठाण्याअंतर्गत गाडीखाना परिसरात मंगळवारी रात्री एक हृदयद्रावक घटना घडली. अमन मेश्राम वय चोवीस, राहणार गंगाबाई घाट चौक या तरुणाची एकतर्फी प्रेमातून हत्या करण्यात आली. अमनचा एका तरुणीशी परिचय होता, पण तो एकतर्फी प्रेम करत होता आणि तिला धमकावत असल्याचं समोर आलंय. घटनेच्या दिवशी रात्री अमनने चिडून त्या तरुणीला फोन करून गाडीखाना परिसरात भेटायला बोलावलं. राम कूलर जवळील मैदानात ते सर्व बोलत उभे असताना अमनने संतापाच्या भरात तरुणीला कानशिलात लगावलं. ही घटना पाहून आरोपी अमित रामराव शिवरकर, राहणार बाभुळगाव यवतमाळ, प्रचंड चिडला. त्यांनी लगेच चाकू काढून अमनच्या पोटात वार केला. अमन रक्ताच्या थारोळ्यात तडफडत पडला आणि आरोपी घटनास्थळावरून पळून गेला. माहिती मिळताच गणेशपेठ पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. गंभीर जखमी अवस्थेत अमनला रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंदवून आरोपी अमितला अटक केली आहे.
हो, सदरची घटना ही काल दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान आपल्याकडे गाडीखाना मैदानाच्या समोर घडली आहे. या ठिकाणी यातील मृतक इसम नामे अमन गौतम मेश्राम, वय चोवीस वर्ष, राहणार जुना बगडगंज, गंगाबाई घाटजवळ, नागपूर. हा इसम त्याची मैत्रीण नामे कुमारी तेजस्विनी जगन कावळे, वय एकवीस वर्ष, राहणार खबाडी बोरगाव, पवनी, जिल्हा भंडारा या ठिकाणची मूळची आहे आणि इथं ती गा गाडीखान्यामध्ये राहते सध्या. तर या त्याच्या मैत्रिणीला तो भेटण्यासाठी इथं आला होता. त्यावेळी त्यांच्या जुन्या मैत्रीच्या वादातून एकमेकांसोबत शिवीगाळ आणि वाद सुरू झाला. या अगोदरच या ठिकाणी तिचा दुसरा एक मित्र आहे, ज्याचं नाव आहे अमित रामराव शिवरकर, वय चोवीस वर्ष, राहणारा पारडीचा आहे तो, आणि त्याचा मावस भाऊ आहे हेमंत चैतन्येश्वर बागडे, वय पंचवीस वर्ष, रामनगर, बाजारटोले, शहापूर, जिल्हा भंडारा. हे दोघं या ठिकाणी अगोदर चालले होते. ज्यावेळी या दोघांच्या म्हणजे तेजस्विनी आणि अमन गौतम मेश्राम यांच्यात वाद झाले, ते वाद पाहून यातला जो हे दोन्ही आरोपी त्या ठिकाणी आले आणि यातला जो अमित रामराव शिवरकर आहे याने त्या अमन गौतम मेश्रामला स्वतःच्या चाकूने त्याच्यावर वार केला पोटावर आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झालेला. तर या संदर्भामध्ये आम्ही नमूद तिन्ही आरोपितांविरुद्ध गुन्हा नोंद करून त्या तिघांनाही अटक केलेला आहे आणि आमची तपास आता चालू आहे. कारण असं आहे की यातला जो अमन गौतम मेश्राम आहे त्याचे तेजस्विनीसोबत मैत्रीपूर्ण संबंध होते आणि तो थोडासा पॉझिटिव्ह होता या विषयावर. पण याच दरम्यान जो तिचा जो दुसरा मित्र आहे अमित रामराव शिवरकर, हा सुद्धा तेजस्विनीच्या कॉन्टॅक्टमध्ये होता आणि या गोष्टीला जो अमन आहे तो विरोध करत होता, त्याच्यामुळे त्यांचे वाद होत होते. हा एकदम अगदी कमी वेळामध्ये आपण लगेचच आपले म्हणजे आपले कॉन्टॅक्ट्स आहेत ते वापरून आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपले माननीय C P sir doctor Ravindra Singhal sir आणि D C P Shri Rahul Madne sir, त्याचबरोबर आमच्या ए सी पी मॅडम कोतवाली डिव्हिजनच्या श्री अनिता मोरे मॅडम, नवीनच आपल्याकडे रुजू झालेले पोलीस निरीक्षक श्री तावडे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही स्वतः आणि आमची जी डी बी सीची टीम आहे याशिवाय पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व अंमलदार या सर्वांचे हे श्रेय आहे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.